अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, संपूर्ण शारदीय नवरात्रीमध्ये प्रत्येक माळ ही प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो, कारण नवरात्रीत हे नऊ दिवस दुर्गे मातेला चे नऊ रूपाचे आपण पूजा करत असतो. तसेच आजच्या दिवशी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ललिता पंचमी आहे. हे देखील दुर्गा मातेचे एक रूप आहे. ललिता पंचमी ही प्रारंभ होत आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर आणि पंचमी समाप्त होणार आहे सत्तावीस सप्टेंबरला दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजून तीन मिनिटांपर्यंत राहणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार आदिशक्ती त्रिपुरा सुंदरी जगज्जननी ललिता मातेच्या दर्शन मात्र केल्याने सर्व संकट कष्टांचे आणि संकटांचे निवारण होत असते. ललिता पंचमी हे व्रत समस्त सुख प्रदान करणारे आहे, तर देवीची पूजा ही शक्ती प्रदान करणारी आहे. शक्तीची देवी ललिताचे पुराणामध्ये वर्णन सुद्धा आढळते. पुराण पुराणानुसार पिता दक्ष द्वारा अपमानित झाल्यावर दे जेव्हा दशपुत्री सती आपले प्राण उत्सर्ग करते तेव्हा शिव तिचा पार्थिव देह आपल्या खांद्यावर घेऊन चारही दिशांना फिरत असतात. ही महाविपत्ती बघून भगवान महाविष्णू आपल्या सुदर्शन चक्राने सतीचा देह विभाजित करतात. अशी सती प्रत्यक्ष भगवान महादेवाच्या हृदयात धारण झाल्यामुळे तिला ललिता नावाने ओळखले जाते. प्रत्यक्ष सती सुद्धा भगवान शिवाला आपल्या हृदयात धारण करते, अशी ही ललिता देवीची पुराणामधील कथा आहे. या दिवशी ललिता सहस्त्रनामावलीचे पठण करावे आणि हे पठण करून कुंकुमार्चन पण करतात. ज्यांच्याकडे मेरू श्रीयंत्र किंवा श्रीयंत्र हे लक्ष्मी श्रीयंत्र आहे त्याच्यावर ललिता सहस्त्रनामावलीचे पठण करत कुंकुमार्चन हे करत असतात. मंडळी, नवरात्रीमध्ये पंचमी तिथी, सप्तमी तिथी, नवमी तिथी हे या तिथी खूपच महत्त्वाच्या असतात. तसे तर नवरात्रीचे नऊ दिवसच खूप असे शुभ आहेत, कारण हे प्रत्येक घरात घटामध्ये माता दुर्गेचा सहवास आणि आपल्या घरात तिचा वास हा असतो. त्यामुळे प्रत्येक नवरात्रीचा प्रत्येक तिथी आणि प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी शुभच आहे. मंडळी, या दिवसात पंचमी तिथी उद्या सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे. त्यामुळे तुम्ही या दिवसात काय सेवा करणार आहोत आज आपण ते बघणार आहोत. पंचमी तिथीला किंवा अष्टमी सप्तमी तिथीला तुम्ही देखील कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. ही माता भगवतीला अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. कुंकुमार्चन तुम्ही करताना तुम्ही श्री सूक्त बोलू शकता, तुम्ही नवार्ण मंत्र म्हणू शकता, तसेच तुम्ही लह ललिता सहस्त्रनामाने देखील बोलून कुंकुमार्चन हे करू शकता. ललिता सहस्त्रनाम हे देखील संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला जर का संस्कृत वाचायला अवघड जात असेल तर तुम्ही यूट्यूबला लावून नंतर तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. एक ओवी संपली की तुम्ही नमो नमः बोलत तुम्हाला देवीच्या पाया पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन ही देवीची सर्वात अशी आवडती सेवा आहे. उद्या ललिता पंचमी म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ललिता पंचमी आहे. हा दिवस अतिशय शुभ शुभ असा दिवस आहे. ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही देवी आईला म्हणजेच ललिता देवीला दुर्गेचे रूप मानून तुम्ही तिला अठ्ठेचाळीस दुर्वा देखील अर्पण करू शकता. ललिता मातेचा फोटो जरी तुमच्या घरात नसला तर तुम्ही तुमच्या घरा घटा स्थापना केलेली असेल तर तुम्ही तिथे ही सेवा करू शकता. नवरात्रीमध्ये नऊ रूप हे माते दुर्गेचेच आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या घटाजवळ देखील ही पूजा करू शकता. दुर्वा म्हणजे तीन काड्यांची एक दुर्वा होते. अशा प्रकारे तुम्ही अठ्ठेचाळीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या देवी आईला अर्पण करायचे आहेत. ह्या अठ्ठेचाळीस दुर्वा तुम्ही एकत्र करून माता दुर्गेला अर्पण करायचे आहे, तुमच्या घटाजवळ अर्पण करायचे आहे. कुंकुमार्चन हे श्रीयंत्रावर देखील आपण करायचे आहे. देवी आईला दुर्वा अर्पण करत करत असताना दुर्वाचे देठ हे देवी आईकडे असावे आणि दुर्वाचा वरचा भाग हा आपल्याकडे असावा. अशा पद्धतीने तुम्ही देवी आईला अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा तुम्ही उजव्या हातात घ्या आणि ललिता सहस्त्रनामाचे पठण करा किंवा ओम एम ह्रीम श्रीम त्रिपुरा सुंदराय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही बोलून दुर्वा हातात घेऊन हा मंत्र तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा देखील बोलू शकता. आणि हे बोलून झाल्यावर तुमच्या इच्छा काय आहेत त्या सांगून नंतर तुम्ही ह्या दुर्वा तुमच्या घटासमोर अर्पण कराव्यात. ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही ललिता देवीची देखील आपण पूजा करतो, तसेच या दिवशी सरस्वती देवीची देखील पूजा करायची असते. या दिवशी आपल्या मुलांकडून सरस्वती देवीची पूजा करून घ्यायची असते आणि एम ह्या मंत्राचा जप तुमच्या त्या मुलांकडून करून घ्यावा. ह्या मंत्राचा जप देखील आपण अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा मुलांकडून करून घ्यावा. मुले हे हट्टी असतात, करत नाहीत, पण त्या आजच्या दिवसाचा खूप महत्त्व आहे. याच्यामुळे मुलांच्या अभ्यासात, प्रगतीत खूपच असा फरक पडत असतो. त्यामुळे मुलांकडून ही सेवा तुम्ही नक्कीच करून घ्यावी. सरस्वती माता ही विद्येची देवी आहे, त्याच्यामुळे मुलांकडून सरस्वती मातेचा जप हा करून घ्या. सरस्वती देवीची पूजा करून घ्या. त्यांच्याकडून हळ सरस्वती देवीला तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करा. फु पांढरे फूल अर्पण करा. त्यांना साखरेचा किंवा कुठलाही नैवेद्य, दूध साखरेचा, खडी साखरेचा कुठलाही नैवेद्य तुम्ही दाखवून देवी आईला प्रार्थना करा की हे देवी आई, माझ्या मुलाच्या माझ्या मुलाच्या आयुष्य आयुष्यात प्रगती, यश, भरभराटी दे आणि ते तिच्या त्याच्या अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे, त्याचे ज्ञान हे वाढू दे आणि असा आशीर्वाद तू माझ्या मुलाला दे, अशी प्रार्थना करून तुम्ही तुमच्या मुलांना एम या मंत्राचा तुम्ही जप करून घ्या.
तसेच मंडळी, आजच्या दिवशी तुम्ही तुमच्या मुलांच्या जिभेवर देखील एक प्रयोग करायचा आहे. तुम्ही तुमच्या मुलाच्या जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा तुमच्याकडे कुठलाही सोन्याचा छोटासा अलंकार हा घ्यायचा आहे आणि त्यांच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा आहे. हा प्रयोग तुम्हाला पंचवीस सप्टे सप्टेंबरलाच करायचा आहे. मंडळी, पंचमी तिथी ही प्रारंभ होणार आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनंतर आणि पंचमी तिथी ही समाप्त होणार आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजून तीन नंतर पर्यंत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही हा तुम्ही जे काही ललिता पंचमीचे मुलांसाठी जे काही उपाय करणार आहात किंवा ललिता पंचमीची जे काही पूजा करणार आहात तुम्ही ह्या दिवसात करू शकता. तर मंडळी, ही सामान्य माहिती मी पुरवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता मंडळी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.